नमस्कार, Swami twenty four या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा आपला जो व्हिडिओचा विषय आहे तो तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलाच असेल. अ, नेहमी आपण स्वामींच्या विविध प्रकारच्या सेवेंबद्दल बोलतो, स्वामी सेवेबद्दल बोलतो, स्वामींबद्दल बोलतो. आजचा विषय स्वामींबद्दलच आहे, पण थोडा वेगळा आहे. अ, गेल्या अ, अनेक दिवसांपासून किंवा खरं तर हे बऱ्याच महिन्यांपासून मी बघतोय, अ, जसं की आपलं एक स्वामी सेवेबद्दल एक चॅनल आहे, असं आपल्यासारखं अनेक स्वामी सेवेंचे आणि स्वामी सेवा सांगणारे किंवा स्वामींबद्दल विविध प्रकारच्या माहिती देणारे धार्मिक चॅनल अजूनही भरपूर आहेत. अ, परंतु बऱ्याच चॅनल्सच्या बाबतीत मी एक गोष्ट पाहिली आणि ती मला अत्यंत वाईट वाटली आणि खूप चुकीची वाटली. तसं मी इतरांबद्दल, इतर चॅनल्सबद्दल, इतर गोष्टींबद्दल मी कधी बोलत नाही काही विषय, कारण मला त्या गोष्टीशी काही घेणं देणं नाही आहे. कोण काय करत आहे हा ज्याचा वैयक्तिक प्रश्न असतो. परंतु मी आज ही गोष्ट बोलतोय कारण की हा विषय स्वामी सेवेचा आहे, स्वामींचा आहे आणि स्वामी माझे गुरु आहेत. स्वामींना मी माझं दैवत मानतो, माझं गुरु, आई वडील सर्व मी स्वामींना मानतो. त्यामुळे स्वामींच्या बाबतीत जर काही चुकीच्या गोष्टी स्प्रेड होत असतील आणि स्वामी सेवेत जर का काही चुकीच्या गोष्टी घडत असतील आणि त्या मला दिसतात तर तिथे मी नक्की बोलतो. अशी एक चुकीची गोष्ट स्वामींच्या सेवा मार्गातही मला दिसते. सेवा मार्गात म्हणण्यापेक्षा यूट्यूबवर जे विविध प्रकारचे स्वामींचे चॅनल आहेत त्यावर एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवली, बऱ्याच दिवसापासून बघतोय. ती गोष्ट म्हणजे अनेक चॅनल असे आहेत की ते जेव्हा आपल्या चॅनलला कम्युनिटी हा एक प्रकार दिलेला आहे यूट्यूबने, तर कम्युनिटी प्रकारामध्ये काय असतं की त्या ठिकाणी आपण एक पोस्ट ॲड करतो, म्हणजे कुठल्याही प्रकारची, जसं आपण व्हॉट्सअपला कुठल्याही प्रकारचा फोटो वगैरे आपण स्टेटसला ठेवू शकतो, फोटो व्हिडिओ असेल काही असेल ते आपण स्टेटस म्हणून ठेवतो. सेम तसाच एक ऑप्शन यूट्यूबने क्रिएटर्सला म्हणजे चॅनल चॅनलच्या ऑपरेटर्सला एक स्टेटस सारखाच ऑप्शन दिलेला आहे, त्याला कम्युनिटी पोस्ट आपण म्हणतो. आणि या कम्युनिटी पोस्टमध्ये आपण डेली आपल्याला पाहिजे तेव्हा आपल्याला काय वाटतंय आपल्या चॅनलबद्दल किंवा आपल्याला काही बोलायचं आहे, काही कमेंट करायची आहे किंवा आपल्याला एखादा फोटो अपलोड करायचा आहे, व्हिडिओ अपलोड करायचा आहे, लिंक एखादी अपलोड करायची, काही असेल तर ते आपण व्हॉट्सअपच्या स्टेटसप्रमाणे सेम गोष्टी आपण इकडे पण यूट्यूब चॅनलला अपलोड करू शकतो. आता हा जो ऑप्शन आहे फार चांगला ऑप्शन आहे, याचा अनेक लोक चांगला वापरही करतायत. पण विशेष करून मी आता स्वामींच्या सेवेचे जे बरेचसे चॅनल आहेत, खूप सारे चॅनल असे आहेत, सगळे नाही, काही चॅनल खूप छान काम करतायत, पण काही चॅनल, बरेचसे चॅनल मी असे पाहिले की त्या कम्युनिटी पोस्टचा आणि स्वामींच्या नावाचा चुकीचा वापर अत्यंत होत आहे. जसं तुम्ही थंबनेलमध्येही पाहिलेलं असेल आणि मी तुम्हाला आताही एक्झाम्पल म्हणून हे जे एक दोन पोस्ट दाखवत आहे तुम्ही बघू शकता. याच्यावर लिहिलेलं असतं अशा प्रकारचं, स्वामींचा एक फोटो लावायचा आणि त्याच्या खाली लिहायचं, बाळा दुर्लक्ष करू नकोस, कल्याण होईल किंवा संकट टळेल. दुर्लक्ष करू नको, संकट टळेल. ठीक आहे. त्याच्यानंतर विश्वास असेल तरच लाईक कर. ठीक आहे, पाहून दुर्लक्ष करू नकोस. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी ॲड करायच्या आणि स्वामींचा एक फोटो लावायचा आणि ती पोस्ट आपल्या कम्युनिटी पोस्टला पोस्ट करायची. हे प्रकार बरेच यूट्यूब चॅनल, असं नाही की छोटे छोटे, मोठे मोठे यूट्यूब चॅनल आणि मोठे मोठे क्रिएटर सुद्धा ही गोष्ट करतायत. आता मला या गोष्टीमध्ये प्रॉब्लेम आहे किंवा मला वाईट या गोष्टीचं वाटतंय की याला याशे फोटो टाकले, स्वामींचा फोटो टाकला आणि असं लिहिलं काहीतरी दुर्लक्ष करू नकोस किंवा दुर्घटना टळेल, मोठं संकट टळेल. आता आपले स्वामी भक्त हे असतात साधे आणि भोळे, असं पाहिलं की त्याला आपण सहज आपण लाईक करतो. बरं, आता लाईक करण्यात काय अडचण नाही, माझा मुद्दा समजून घ्या. त्या पोस्टला किती लोक लाईक करतात, हजारोने लाखोने लाईक येतात त्या पोस्टला, अशा पोस्टला. बरं, ते लाईक येण्याचं मला काही अडचण नाहीये. माझं म्हणणं हे आहे की स्वामींच्या फोटोचा आणि स्वामींच्या नावाचा तुम्ही अशा प्रकारे गैरवापर करत आहात, हे योग्य मला तरी वाटत नाही. म्हणजे स्वामी आपल्याला सांगणार आहेत का की बाबा माझ्या फोटोला लाईक करूनच पुढे जा, तुझा विश्वास असेल तरच लाईक कर, हां लाईक कर संकट टळेल, पाहून दुर्लक्ष करू नको संकट टळेल. म्हणजे जर त्या फोटोला त्या पोस्टला कोणी लाईक नाही केलं तर त्याच्यासोबत दुर्घटना घडणार आहे का? त्याच्या त्याच्यासोबत स्वामी राहणार नाहीत का? त्याला स्वामी त्याची पाठराखण करणार नाहीत का? फक्त लाईक करणाऱ्यांची स्वामी पाठराखण करणार आहेत का? ह्या गोष्टीचा कुठे ना कुठे विचार व्हायला पाहिजे मित्रांनो. याच्यामुळे होतं काय माहिती का की बघा, आणि मला त्या पोस्ट करणाऱ्यांचा जितका राग येतोय ना, जितकं वाईट वाटतंय, तितकंच मला त्याला लाईक करणाऱ्यांच्या बद्दल सुद्धा वाईट वाटतंय की आपला स्वामी सेवेकरी इतका साधा असतो, इतका भोळा असतो का हो? भोळा असणं चांगलं आहे, साधा असणं चांगलं आहे, पण आपण मूर्ख आहोत का? आपल्याला ह्या गोष्टी कळायला पाहिजे. आपण स्वामींबद्दल जर का कोणी व्यक्ती काहीतरी छान सकारात्मक माहिती सांगतोय, स्वामी सेवेबद्दल तुम्हाला काहीतरी नवीन माहिती देतोय, ठीक आहे, किंवा तुम्हाला काहीतरी सन्मार्ग दाखवतोय, चार चांगल्या गोष्टी सांगतोय, त्याला नक्की लाईक करा ना. कितीही लाईक करा, किती संख्येने लाईक करा, आनंद आहे. स्वामी सेवा आणि स्वामी महाराज, आपले स्वामी समर्थ आज हजारो चॅनल्स क्रिएटर आहेत, ते स्वामी सेवा आणि स्वामींबद्दलची माहिती अखंड भारतात, अखंड महाराष्ट्रात पसरवत आहेत, स्प्रेड करत आहेत. याच्याने स्वामी घराघरात जात आहेत, हृदया हृदयात जात आहेत. याचा खूप आनंद आहे आपल्याला, मला पण आहे आणि आपल्याला सगळ्यांना असायला पाहिजे आणि गर्व असायला पाहिजे अशा गोष्टीचा. पण ह्या ज्या गोष्टी घडतायत ना कुठे ना कुठे, तर ह्या गोष्टींमुळे काय होतंय माहिती आहे का? ह्या गोष्टींमुळे जेव्हा एक दुसरा व्यक्ती जो स्वामी सेवेत नाहीये तो जेव्हा असे प्रकार बघतो ना, तेव्हा तो याच्यावर टीका करतो आणि या गोष्टीला तो नाव ठेवतो आणि त्याच्या मागे लाईक करणारे जे हजारो स्वामी सेवक भक्त, साधे भोळे भक्त असतात, त्यांनाही ते सुद्धा कुठे ना कुठे हास्यास्पद होतात आणि हास्य आणि किंवा त्याला हास्यास्पद कमेंट करण्याचे ते लोक सुद्धा त्याला जबाबदार असतात. म्हणजे इतर लोक या गोष्टीला नाव ठेवतील, ठेवतात, मी पाहिलेलं आहे. माझ्याजवळ किती ते समोर कितीतरी लोक बोलतात. तर याच्यामुळे काय माहिती का की म्हणजे विषय कमेंट काय होते की स्वामी सेवक इतका आपण म्हणू की इतका नासमज कसा असू शकतो, नादान कसा असू शकतो की स्वामींच्या नावाने कोणी काही पोस्ट करेल आणि तुम्ही त्या गोष्टीमागे जाणार आहेत आणि तुम्ही त्याला सपोर्ट करणार आहात, तुम्ही त्याच्या त्याला लाईक करा, शेअर करा. अहो काय गरज आहे? ही एक प्रकारे स्वामींच्या नावाने ब्लॅकमेलिंग झाली असं नाही वाटत का? मानसिक आपण म्हणू की एक भावनिक ब्लॅकमेलिंग मी याला म्हणू शकतो की भावनिकरित्या केलेली एक ब्लॅकमेलिंगच आहे तुम्हाला. आणि वाईट गोष्ट म्हणजे आपण त्या ब्लॅकमेलिंगला बळी पडतो. असं स्वामींच्याच नाही, इतरही अनेक बघतो आपण व्हॉट्सअपला वगैरे फेसबुकला अनेक पोस्ट असतात की व्हॉट्सअपला कितीतरी पोस्ट येतात, एखादा मंत्र लिहून येतो आणि त्याच्या खाली टाकतात की दुर्लक्ष करू नका, नाही तर तुमचा असा असा अपघात होईल, असा असा नुकसान होईल, ही साखळी तोडू नका, पुढे एवढ्या एवढ्या लोकांना पाठवा, तेवढ्या तेवढ्या लोकांना पाठवा, किंवा कुठल्याही प्रकारचा मंत्र सोडा, काही काही एक्स वाय झेड माहिती कुठूनही कोणी छापून टाकतो, टाईप करून देतो आणि त्याच्या खाली एखाद्या देवाच्या नावाने तुम्हाला भीती घालतो आणि ती गोष्ट आंधळ्यासारखी स्प्रेड होत राहते. हीच गोष्ट युट्यूबला पण आज हल्ली चाललेली आहे. मित्रांनो, आपला सनातन धर्म, आपला आपली संस्कृती, आपले देव दैवत, आपल्या भावना या इतक्या स्वस्त नाही आहेत, हे लक्षात घ्या. आपण सनातनी लोक, आपण सुसंस्कृत असतो, समजदार असतो, आपण साधे असतो, भोळे असतो, पण आपण मूर्ख आपल्याला कोणी म्हणेल असं आपण अजिबात वागायला नाही पाहिजे असं मला वाटतं. देवाधर्माचा, धार्मिक गोष्टींचा आदर करा, रिस्पेक्ट करा, जरूर करा, पण कुठे आणि कशाचा रिस्पेक्ट करायचा, कशासोबत, कोणत्या गोष्टींसोबत आपल्या भावना आपण जुळवायच्या आहेत हे आपल्याला कळायला पाहिजे. तुमच्या श्रद्धेचा आणि तुमच्या भावनेचा कुणीही गैरवापर करू नये, करू करण्याची कोणाची आपण म्हणू की ताकद किंवा तेवढी कोणाची बुद्धिमत्ता देखील असायला नको. तुमच्या भावनेचा, श्रद्धेचा गैरवापर हा झालाच नाही पाहिजे अजिबात, हे माझं म्हणणं आहे मित्रांनो. तुमच्या श्रद्धेच्या नावाने कोणी काही पसरवतंय आणि तुमच्याकडनं हजारोच्या लाखोच्या संख्येने लाईक्स मिळवत आहेत, त्याच्याने ते प्रसिद्धी प्रसिद्धी मिळवत आहेत. आता त्या प्रसिद्धीचा वापरही कोण कोणत्या कशा प्रकारे करतोय, कशा कामासाठी करतोय, सकारात्मक कामांसाठी करतोय का पुढे जाऊन तो काय करतोय आपण ते बघत नाही मित्रांनो. मग माझ्या स्वामींच्या नावाने जर कोणी असे प्रकार करत असेल तर माझी अशा लोकांना पहिले तर नम्र विनंती आहे की कृपया बघा, माझंही एक स्वामी महाराजांबद्दल स्वामींच्या सेवेचं एक माझंही चॅनल आहे, मीही स्वामी सेवेचं चॅनल चालवतो, लेकिन परंतु माझ्या कम्युनिटी पोस्ट तुम्ही बघू शकतात. मी दुसऱ्यांबद्दल बोलतोय कारण मी ती गोष्ट कधीच करत नाही. माझ्या कम्युनिटी पोस्ट तुम्ही बघू शकतात. माझ्या कोणत्याही कम्युनिटी पोस्टला अशा प्रकारचं आपण म्हणू की एक स्वामींच्या नावाने कुठल्याही भावनिक ब्लॅकमेलिंग करणं किंवा भावनिक आवाहन करणं आणि लोकांकडनं लाईक्स मिळवून घेणं, शेअर मिळवून घेणं, असं मी कधीही कुठल्याही पोस्टला, कम्युनिटी पोस्टला किंवा माझ्या कुठल्याही व्हिडिओला अशी गोष्ट मी कधी करत नाही आणि यापुढे कधीच करणार नाही. लाईक्स नाही आले चालतील, चॅनल माझा स्लो ग्रो होईल, काही हरकत नाही. स्वामींची जी इच्छा आहे त्यांच्या इच्छेप्रमाणे चॅनल चालत राहील. त्यांच्या इच्छेप्रमाणे जी गोष्ट स्वामी प्रेरित करतात, स्वामींची इच्छा असते, मी तोच व्हिडिओ, तेवढीच गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवतो. त्या इच्छेला मी कधीही, स्वामींच्या इच्छेला मी कधी आव्हान करत नाही किंवा माझी कधीही एक हव्यास नाही की माझा चॅनल पटपट ग्रो झाला पाहिजे, माझ्या पोस्टला, माझ्या व्हिडिओला, शॉर्टला इतकेच लाईक्स, रिव्ह्यूज आलेच पाहिजे, असं काहीच नाही आहे. आणि त्यासाठी मी नको ते टायटल टाकणार नाही, नको ते थंबनेल देखील ठेवणार नाही. माझ्या व्हिडिओमध्ये जो विषय असतो तोच माझा थंबनेल पण असतो. कम्युनिटी पोस्टही माझ्या फक्त स्वामींचा छान फोटो असेल किंवा एखादा सण असेल, उत्सव असेल, त्याचा शुभेच्छा असतील किंवा काहीतरी मला तुमच्यासोबत शेअर करायचे ते बोललेलो असेल, एवढंच असतं. मी कधीही ह्या गोष्टी करत नाही. म्हणून जे करतायत त्यांना मी ही गोष्ट म्हणजे अतिशय नम्रपणे विनंती करत आहे की कृपया करून तुम्हीही स्वामी सेवक आहात, या गोष्टीचा जर असे क्रिएटर्स माझा व्हिडिओ बघत असतील आणि आपणही लोक जे बघतायत अशा सगळ्यांना माझी विनंती आहे की अशा गोष्टी कृपया स्वामींच्या नावाने करू नका. याच्याने स्वामींबद्दल आणि स्वामींच्या सेवेबद्दल सगळ्यांबद्दलच एकंदरीत गैरसमज निर्माण होतो. एक प्रकारे कुठेतरी स्वामी सेवा मार्गाला हा डाग लागतो आणि लोक याच्यावर बोट ठेवतात. तर माझी विनंती सगळ्यांना की स्वामी सेवेला कोणीतरी काहीतरी निगेटिव्ह बोलेल किंवा स्वामी सेवा मार्गावर कोणीतरी बोट ठेवेल, त्याला चुकीचं म्हणेल, अशी कुठलीही गोष्ट कृपया करून स्वामी सेवेत आणि स्वामींच्याबद्दल करू नका. आणि तसंही ह्या गोष्टी स्वामींना कितपत योग्य वाटणार आहेत आणि स्वामी याचं किती समर्थन करतील याचा विचार देखील तुम्ही अशा पोस्ट करण्याच्या आधी आणि लोकांच्या भावनेचा असा गैरफायदा घेण्याआधी या गोष्टीचा जरूर विचार करा. स्वामींना ह्या गोष्टी कधीच पटणार नाही आहेत आणि स्वामी मग त्यांच्या पद्धतीने, आता ते तर आई आहेत म्हणून ते तुम्हाला कदाचित अशा गोष्टींमुळे तुम्हाला ते काहीतरी शिक्षा देतील असं मी म्हणत नाहीये, परंतु लक्षात घ्या, आपल्या स्वामींना जी गोष्ट नाही आवडत आहे, जी गोष्ट स्वामींना पटणार नाही, ती गोष्ट आपण कसं काय करू शकतो मित्रांनो? आपण ती गोष्ट कधीही अजिबात करू नये, चुकूनही करू नये. म्हणून माझ्या सगळ्या बंधू भगिनींना, चॅनल्सवाले जे असतील, क्रिएटर्स आहेत स्वामी सेवा मार्गातील, सगळ्यांना खरंच माझी नम्र विनंती आहे की कृपया स्वामी सेवेकरी फार भोळे असतात, साधे असतात. स्वामी सेवेकऱ्यांच्या भावनेचा, श्रद्धेचा कृपया तुमच्या चॅनलला ग्रो करून घेण्यासाठी, आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी कृपया याचा वापर नका करू. तुम्हाला द्यायचंच आहे तर स्वामी सेवेकरांना चांगलं काहीतरी द्या, ज्याच्याने त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी सकारात्मक बदल घडतील, त्यांच्या समस्या सुटतील. त्यांना स्वामी मार्ग दाखवा, स्वामींच्या सेवेचं महत्त्व सांगा, स्वामींच्या चरणापर्यंत आणा, स्वामी दरबारापर्यंत ते येतील असं काहीतरी सांगा, असं काहीतरी द्या त्यांना. मग ते कम्युनिटी पोस्टमधून असेल, शॉर्ट्समधून असेल, व्हिडिओमधून असेल, जास्तीत जास्त लोक हे स्वामींच्या सेवेकडे वळतील आणि स्वामींच्या चरणी ते लीन होतील, असं काहीतरी करा, ही विनंती आहे. मला जे वाटलं ते आज तुमच्यासोबत आणि तुम्हालाही सगळ्यांना मला विनंती आहे, व्ह्युअर्सला म्हणजे श्रोत्यांना आणि स्वामी सेवेकरांना, की अशा कुठल्याही गोष्टीला बळी पडू नका. चांगली गोष्ट आहे, चांगली पोस्ट आहे, चांगला व्हिडिओ शॉर्ट आहे की ज्याच्याने तुम्हाला काहीतरी चांगली माहिती मिळाली आणि त्या माहितीचा तुमच्या जीवनात काहीतरी सकारात्मक तुम्हाला उपयोग होणार आहे, त्या गोष्टीला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मग तो कोणाचाही, कोणत्याही क्रिएटरचा, कोणत्याही चॅनलचा व्हिडिओ असो, सगळ्यांच्या व्हिडिओला छान गोष्टीला चांगला प्रतिसाद जरूर द्या. परंतु फक्त स्वामींचा फोटो दिसतोय किंवा स्वामींच्या नावाने कोणीतरी आपल्याला काहीतरी करायला सांगतंय असं म्हणून त्या गोष्टीला बळी पडू नका, कारण ही गोष्ट, अशा गोष्टी स्वामींना अजिबात चालत नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. स्वामी अशा गोष्टीचा आणि अशा कर अशा गोष्टी करणाऱ्या लोकांना कधीही अभय देत नाही, आश्रय देत नाही. म्हणून स्वामींना जी गोष्ट चालत नाही, जी गोष्ट आवडणार नाही, ती गोष्ट कृपया करू नका. स्वामींच्या नावाचा, स्वामींच्या सेवेचा, श्रद्धेचा, आपली जी भावना आहे त्याचा कृपया कोणालाही गैरफायदा घेऊ देऊ नका. ही तुम्हाला सगळ्यांना भावा बहिणींना माझी नम्र विनंती आहे मित्रांनो. ठीक आहे, मला जे वाटलं ते तुमच्यासोबत मी शेअर केलं. याच्यात तुम्हाला जर काही चुकीचं वाटत असेल किंवा काय योग्यही वाटत असेल, जे काही तुमचं मत आहे, मी माझं मत मांडलं, यावर तुमचंही काही मत असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. चॅनलवर प्रथम असणार तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. आवडला आहे आणि याच्यातनं तुम्हाला वाटते की या व्हिडिओमधनं तुम्हाला खरंच काहीतरी सकारात्मक माहिती मिळाली किंवा योग्य काहीतरी माहिती मिळाली तरच या व्हिडिओला देखील लाईक करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.